तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आमच्या गावच्या बसस्टॉपवर उभो आहे मी, वाशी हवेली. आमचो कोकणांचो गाव वाशी हवेली ते एक माणगाव शहर आपल्या कोकणांचाच. तर माहिती असेल तुम्हाला, तर आमच्या गावापासून ते को माणगावपर्यंत प्रवास, ॲक्टिवावरचा प्रवास मी आज दाखवणार आहे. तर चाललं आहे आमच्या गावच्या सरपंचांसोबत, त्यानिमित्ताने आपली मस्त प्रवासाची व्हिडिओ होईल. तुम्हाला दाखवीन मस्त मस्त नजारा, मस्त मस्त गाव दिसतात गा जात असताना. आमच्या गावापासून बहुतेक अंदाजे सांगते तीस किलोमीटर असेल माणगाव. तर ॲक्टिवावरून प्रवास आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. एकदा मी आमच्या गावापासून रोहापर्यंत प्रवास दाखवलेलो ॲक्टिवावरचंच, तेव्हा तुम्हाला भरपूर आवडलेलो. सो आता परत आमच्या गावापासून माणगावपर्यंत मी आजची व्हिडिओ बनवणार आहे. पूर्ण देखा, आशा आहे की नक्की आवडेल. ही ॲक्टिवा आहे आज आपल्यासोबत, गोल्डन कलर पिवली. आणि हे सरपंच, त्यांना आत्ता पण कोण भेटला लगेच जापावला. आणि आता मस्तपैकी मावरा इकावला पण आहे यात. एक बोंबील मंदीला पाकाट पण आहे.
टायगर,
आणि आता शिंगटी ढोम्या, शिंगटी ढोम्या असतात ना.
शिंगटी, ढोमा. हम्म.
आणि आता मस्तपैकी टायगर, टायगर मोठा टायगर ते का कसलंच आहे, एक एक किलोवर देत अशी ना.
हो, सहाशे रुपये, साडेपाचशे आणि पाचशे.
कैसं किलो आहे आता? हम्म, चला निघूया. चला अविनाश. असा अशी गावात ना निघतीच भऱ्या लाल परीचा पण दर्शन जाईल.
तर चला आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. मस्त आपल्या कोकण परीचा पण दर्शन झाला. ह्यो आमच्या कालकाईच्या मालावर जाणारो रस्तो आणि त्याच्या पुढं ही असलेली आमची खाडी, समुद्राला धरून असलेली आमची खाडी. याच खाडीत आमची लोकं मासेमारी करतात. आणि आज मस्त आम्हाला मंदा मंदा पाऊस पण भेटतं. या पावसांचो हिरवोगार प्रवास असेल. आपलं गावाकडचं रिकामं रिकामं रस्तं आणि आपण ॲक्टिवावर बसून मस्त स्पेशल यो वरळ फाटो. या फाट्यात ना कुंबळे, कुंबळे कोंड आणि वरळ गावात जे मी त्या गावात ना म्हावरा वगैरे इकावला गेलो ना आईसोबत का तुम्हाला दिसतातच. जे आपले रेग्युलर व्हिडिओ देखतात त्यांना माहीतच असेल.
चला तर वरल फाटो सोडलं आहे. वरल फाट्यावरचं ब्रिज, त्यानंतर यो मजगावचं ब्रिज, तत्पर्यंत मस्त स्ट्रेट रस्ता आहे. त्यातनं सुसाट आयलो. त्यानंतर पहिलोच गाव लागतं तामाणे. तामाणे गावात पण मस्त खाडी दिसली आपल्याला. आणि यो सरळ रस्तो गेलो ना तो मसला साईडला गेले, तिकडून आपण माणगावला जाऊ शकतो. आणि आता आम्ही आयलो हयतनं पण माणगावला जाऊ शकतो. तिकडून गेलो ना तर आम्ही मसळा मार्गे माणगाव ऐसा बोलताव. आणि आता चाललाव तो तळेगाव मार्गे माणगाव. तर आम्हाला तळेगाव मार्गे माणगाव जावाला शॉर्टकट आहे, त्यामुळे आम्ही इकडून आलो. यो गाव ताम्हाणे, ताम्हाणे सोडला का लगेच त्याला चिटकूनच मजगाव गाव आहे. म्हणजे मजगाव गाव कतनं स्टार्ट होतं तर आपण कन्फ्युजन आहे. सुरुवातीलाच लागतं मजगाव मोहल्ला, त्यानंतर मजगाव. आमच्या गावाचा पोस्ट पण याच गावात आहे. म्हणजे आमचा गाव आम्ही ऐसा बोलतो, मुक्काम वाशी हवेली, पोस्ट मजगाव, तालुका तला आणि जिल्हा रायगड. मजगाववरून मस्त आता आपण चालल्यावर पुढं. आमचा जुना तालुका आहे ना माणगावच होता. माणगावनंतर आमचं गाव तळा तालुक्यात टाकलं आहे, नवीन तालुका तयार झाल्यावर. बाकी नाहीतर मग या गाव जवऱ्या गावातनं आता आपण चालल्यावर ना ते गाव माणगाव तालुक्यातच होतं. या मजगाव बस स्टॉप, बस स्टॉपवरशी मस्त एक डाग लागतं. या डागेला आम्ही दगडघुमची डाग ऐसा बोलतो. वरती गणेशनगर गाव आहे, त्या गणेशनगर गावाचं जुना नाव दगडघुम, नवीन नाव मस्तच ठेवलं ताई गणेशनगर. गणेशनगर गाव आपण म्हावरा एकावला गेल्यावर बऱ्याच वेळा देखल्यावर. आणि गणेशनगरपासून ते पुढं बरंचसं गाव हातना ते आपण व्हिडिओतना देखल्यावच, त्या गावातना आपण म्हावरा एकावला नेहमी जातो. सो जे रेग्युलर व्हिडिओ देखतात ना ते समजून जातील आणि त्यांना आता कैसं लाईनीत आपलं गाव हात ते पण समजून जातील. डागेतना चढताना मस्त मस्त एक दृश्य देखावला भेटतात.
यो गणेशनगर ब्रिज आणि मी बऱ्याच वेळा दाखवलेली गणेशनगरची नदी. इथनं पुढे जाताना आपण बोलूया मस्त गणपती बाप्पा मोरया. गणेशनगर गाव देखा दिसतंय पूर्ण यो वरनं मस्त दिसत होतो. झाडा पण तवरीच मंदा येत होती.
तर गणेशनगरपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर असलेलो गाव कासेखोल.
कासेखोलपासून थोडंसं पुढं आलो की ऐसो ह्यो खराब रस्तो लागतं. या रस्त्यावर जास्त गाड्यो पण धावत नसल्यामुळं या रस्त्यावर कोण जास्ती लक्ष पण नाही देतात. मात्र आहेत ना व्ह्यू आणि दृश्य मस्त सुंदर सुंदर, गुरे ढोरे शेती. वाव. आता चोरवली गावात आपण पोचू. चोरवली गावासमोर ह्यो नवीन झालेलो टावर. या गावात ना अजिबात नेटवर्क नाही कंच्याच सिमला. आता आपल्याला दिसतंय ना मोठं टावर, तो नवीनच झालाय B S N L tower. या आहे चोरवली फाटा. चोरवली फाटापासून थोड्याच अंतरावर आहे चोरवली बौद्धवाडी. वलकीस येतात ना तुमच्या गावी, कारण आम्ही म्हावरा एकावला नेहमी याच गावात नाही येत असतो जास्तीत जास्त. चोरवली आणि गायमुख गावच्या मंदा असलेली नदी, या नदीवर भरपूर पोरा पोहताना दिसावची पहिले. आता बहुतेक गणपतीला येतीन तेव्हा पोहताना दिसतीन. गावाला कोण जास्त राहत पण नाही. इकडं एरो विलेज आहे. त्यानंतर ही लागवड, काकडीची लागवड चालू आहे आता सध्या. बाकी बऱ्याच गोष्टींची, बऱ्याच पदार्थांची लागवड इकडं केली जातं. कलिंगड, काकडी वगैरे वगैरे. आता आपण पोचताव पन्हेळी गावात. पन्हेळी गावाच्या पुढं एक मस्त गायमुख पण आहे. त्या गायच्या मुखातून चोवीस तास पाणी येत असतं. यो रस्तो एरो विलेजकडे चाललाय. गायचा मुख तुम्ही जाऊन आल्या का नाही गायच्या मुखावरशी? यो पन्हेळी गाव पण आहे ना भरपूर मोठं आहे. तीन अळ्यो पडतात आता पण, वरची आळी, मधली आळी, खालची आळी. माझ्या माहितीनुसार तरी तीन अळ्यो पडतात आणि एक बौद्धवाडी पण आहे. आता दोन समाजाची लोका राहतात माझ्या माहितीनुसार तरी, कुणबी आणि बौद्ध. बाकी ह्यो रस्तो चाललाय मालूक गावात आणि आता आम्ही चालले होतो बोरीचा माल. बोरीचा माल नंतर आपल्याला लागेल तळेगाव. ह्यो आता नवीनच रस्तो होत आहे, डांबरी रस्तो. अचानक पाऊस चालू झाल्यामुळं, मे महिन्यातच पाऊस झालो ना चालू यावर्षी, पाऊस चालू झाल्यामुळे रस्तो कच्चोच ठेवलं. या गायमुख पन्हेई गावचा गाईचा मुख हताय. आपण नक्की जाऊ एक दिवशी. आता मस्त गाईचा मुख आहे, त्यांचं पाणी पण मस्त असतं. त्यानंतर थोडंसं डोंगर उतारल्यावर लागतं बोरीचा माल गाव. हा आहे बोरीचा माल. मस्त नाव आहे ना गावाचं नाव. बोरीचा माल बस स्थानक. थोडीफार माणसं बसलेली दिसतात. इकडं तळा जाणारी बस असतं, तळा माणगाव या साईडला जाणारे बस या गावातनं येतात. आता मस्त आपल्याला मस्त मस्त दृश्य दिसत जातील. बोरीचा माल गाव सोडला की अशी मोठी डाग लागतं ती पूर्ण तळेगावपर्यंत. त्याच डागीत लागणारं यो मोठो बंगलो मस्त जागावर बनवलाय, सुभेदार वाडा. तळेगाव सुद्धा खूप मोठा गाव आहे आणि सुंदर सुद्धा. या तळेगाव बस स्थानक आणि हतच मस्त शिवस्मारक पण बनवलंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कमेंटमध्ये नक्की लिहा जय शिवराय. थोडंसं पुढं आलो की दोन फाटं लागतात, एक तळा शहराकडे जाणारं आणि यो एक माणगाव शहराकडे जाणारं. ही राजीव शाह तळेगाव माणगाव रोडला आहे. इथनं पुढं थोडंसं पुढं आलो ना की मस्त रस्ता आहे, सिमेंटचा रस्ता आहे. त्यांना यो फाटो एक गेलाय साई मोरबा साईडला फाटो गेलाय.
या रस्त्याला उसर गावचं मंदिर किती मस्त आहे. श्री साई मंदिर उसर, मस्त मंदिर आहे. त्यानंतर ट्रॅक्टर, ट्रॅक्टर दिसते का तुम्हाला ऐसा शहराकडं? आपल्या गावाकडं मस्त ट्रॅक्टर असतात. आणि एक बैलगाडीला लावणारं बैल, सुंदर बैल. त्यानंतर या उसर बस थांबा. उसर गाव पण मस्त आहे. उसर गावापासून आपण उसर गाव सोडलो ना की भरपूर थोडासा लांब अंतरावर पुढचं गाव आहे. आता देखशीवच या गावातनं जात असताना ही अशी मोठी मोठी वळणं पण लागतात. इथनं सांभाळून गाडी चालवावं लागतं, खास करून अशा आपल्या पावसाच्या वातावरणातनं. सो सांभाळून प्रवास करा. गणपतीला गावाला येणार आहे, गणपतीला आपल्या गावाकडं ताई सांभाळून प्रवास करा. बेलघर, बेलघरपासून पुढं माणगाव तालुक्यांचं गाव सुरू होतात. तर आता आहेत ना पुढं आपण पाहणार आहोत माणगाव तालुक्यातील गावे. आमडोशी, आमडोशी या फाट्यावरशी पुढं आमडोशी गाव आहे. आहेत ना मस्त दिसतात घरा, छोटी छोटी घरा, आजूबाला आजूबाजूला डोंगर. पेनगावचा क्रिकेटचा मैदान, छोटासा मैदान. गावाकडे अशी मस्त पोरं खेळतात. आणि पेनगावच्या पुढे लागतं चेरवली फाटा. त्यानंतर फायनली खरवली. खरवलीमध्ये असलेला पहिला हायस्कूल लागतं. तर या गावाचं नाव तुम्ही कमेंटमध्ये सांगा, बघूयात इकूनच्या गावातना आपली व्हिडिओ कोण देखते पण का नाही तर समजेल आपल्याला कमेंटद्वारे. तर फायनली आता आपण पोचताव खरवली फाटा आणि फाट्यावरशी लागणारा यो हायवे ब्रिज. ब्रिजच्या खलशीतना जावाचा, राईट किंवा लेफ्ट घेऊचा. राईट साईडला आम्ही चाललो कारण आम्हाला माणगावला जायचं आहे आणि लेफ्ट साईडला गेलो ना तर तो मुंबई साईडला रस्ता जातो. अशा प्रकारचं यो नवीन झालेलो मुंबई गोवा हायवे. आता आयला तर बिलकुल कन्फ्यूज नका हो. आणि आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला आता गणपतीत प्रवास वगैरे केलो या रस्त्याने तर ही व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्प करेल, त्यामुळे व्हिडिओ बनवलं आहे.
तर या हायवेवरशीच जात असताना आपल्याला लागतं रेल्वे स्टेशन माणगाव. त्यानंतर माणगावचे पेट्रोल पंप, तिथं आम्ही पेट्रोल भरावला गेलो आणि पेट्रोल भरला की लगेच कार्यक्रम आला, त्यामुळे प्रवास अवरोज आपलो. आशा आहे की या प्रवासाची व्हिडिओ तुम्हाला कवा नाही कवा या रोडनी जात असताना नक्की मदत करेल.
हायवेच्या एकदम जवळच कार्यक्रम आहे. आता इंडेक्स ह्युंदाई, आता यांचा कार्यक्रम होईल, त्यानंतर आम्ही निघणार आहोत. आता आता थोपावला लागेल. फायनली मी पोहोचले आहो.
तर ते गेल्यावर मस्तपैकी आमच्या सरपंचांना फेटं वगैरे बांधलं, त्यांचं पुरस्कार वगैरे जायलो. तर ह्यो पुरस्कार एका कंपनीने ठेवलेलो, गाड्याची कंपनी ह्युंदाई, तुम्हाला माहितीच असेल. सगळ्या गावच्या सरपंचांना बोलावलेला. रायगडमधील बहुतेक सरपंच होत्या. सरपंच मेलावा या बॅनर वाचू शकता तुम्ही. अशा प्रकारे कार्यक्रम झाला आणि कार्यक्रमाला रात्र झाली. तसंच मस्त जेवण वगैरे पण होता. जेवण देखा किती भारी आहे. तिथनं मीनी घेतलेला या जेवणाचा ताट. मस्त पोटभर आम्ही दोघं पण जेवलो. जेवणानंतर आईस्क्रीम पण होती आणि मग मस्त आपला भारताचा झेंडा. कमेंटमध्ये भारत माता की जय नक्की लिहा.